मी वेणुनाथ रावसाहेब बागुल, नालेगाव येथील रहिवासी असून आपण सध्या गट नंबर 167 मध्ये उपस्थित आहे. इथे फॉरेस्ट विभागाचे गायरान जमीन आहे आणि ते पूर्णपणे या जमिनीला आग लागलेली आहे. गट नंबर 167 मध्ये आपण इथे सध्या उपस्थित आहोत. काल अचानक हे नालेगावातील गट नंबर 167 हे फॉरेस्ट विभागाची एक हे आहे, परंतु इकडं फॉरेस्ट विभागाच्या जंगलाला समजा इतकी भयानक लागली, जवळपास 75% क्षेत्र पूर्ण खाक झालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत जे लावलेली झाडं असेल किंवा सर्व इकडे तिकडे पाहिले दिसलं तर आपल्याला सर्व खाक झालेले दिसून राहिले. म्हणजे टोटल सरकारनं जो पैसा याच्यावर जे खर्च केला होता झाडं वाढवण्यासाठी तो टोटल मातीत गेलेला आहे. त्यामुळे माझं एक वन विभागाला एक माझी विनंती आहे की आपण इथे जे समजा 24 तास समजा एखादा कर्मचारी पाहिजे, आपले कर्मचारी एका नव्हता किंवा हे समजा कशा पद्धतीने समजा ही आग लागली याची सविस्तर चौकशी व्हायला पाहिजे. कारण तिकडं जिकडं नजर दिसत तेवढं टोटल खाक झालेलं आहे. जेवढे मेन झाडं लावलेले होते त्याच्यावर टोटल खाक झालेलं आहे. तर त्याच्यामुळे ही खूप परिस्थिती खूप वाईट आहे. त्याच्यामुळे याचा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि आता समजा टायमिंग किती झाला, 10 वाजत आले आहे, तरी वन विभागाचा कोणताही अधिकारी इथे उपस्थित नाही आहे. म्हणजे एवढी मोठी घटना घडून तरी अजून कोणी याच्यावर गांभीर्याने लक्ष द्यायला तयार नाही. म्हणजे याच्यामुळे वन विभागाचा आपल्याला किती याच्यावर जागरूकता वन विभाग याच्यावर आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे या ज्या गोष्टीची ना सविस्तर चौकशी होऊन, कारण आतापर्यंत म्हणजे वैजापूर तालुक्यातील 2 नंबरचं आपलं समजा जे फॉरेस्ट विभागाची प्रॉपर्टी समजा, आणि ही जर सुरक्षित राहत नसेल तर मग एवढी यंत्रणा ही कशासाठी? त्याच्यामुळे माझा सरकारला सवाल आहे आणि याची योग्य ती सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई याच्यावर करण्यात यावी.